नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि भगिनींनो, कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. खरं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये फळशेती ही अतिशय प्राचीन काळापासून केली जाते. 1990 साली रोजगार हमी योजना आली आणि या योजनेनंतर ते आत्तापर्यंत सुमारे 17 लाख हेक्टर क्षेत्र हे फळबागा पिकाच्या खाली अंतर्गत येतं. या योजनेमध्ये अनेक शेतकरी बांधवांनी फळपिकांची लागवड करून आपली जी आर्थिक उन्नती आहे ती साधलेली आहे. खरं तर फळ पिकासाठी जे हवामान लागतं ते हवामान कोरड्या स्वरूपाचं, उष्ण कटिबंध क्षेत्रातील अशा प्रकारचं हवामान लागतं आणि जमीन जी लागते ती कोरडवाहू जमीन लागते. या सगळ्या बाबी पाहता आपल्या महाराष्ट्रामध्ये या प्रकारचे जे क्षेत्र आहे ते मोठ्या प्रमाणात असल्याने अनेक शेतकरी बांधव फळ पिकांकडे वळालेले आहेत. फळ पिकांचा विचार करता सीताफळाची लागवड अनेक शेतकरी बांधवांनी आपल्या फळशेतीमध्ये केल्याचं आपण पाहतोय. सीताफळ लागवड करताना अनेक विविध प्रकारच्या बाबी आहेत, या बाबी समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. म्हणूनच आजच्या कृषीदर्शन कार्यक्रमात आपण जो विषय निवडला आहे तो आहे सीताफळ लागवड तंत्रज्ञान. हा आजचा आपला विषय आहे. या विषयाला अनुसरून मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत श्री सुनील नाळे सर. सर नमस्कार, कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार.
ते वरिष्ठ संशोधन सहाय्यक आहेत, अखिल भारतीय समन्वित कोरडवाहू फळपिके अंजीर आणि सीताफळ संशोधन प्रकल्प, जाधववाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी. सरांना या क्षेत्रातील प्रदीर्घ असा अनुभव आहे. अनेक वर्ष त्यांनी या सीताफळ पिकाचा अभ्यास करून वेगवेगळ्या प्रकारचं संशोधन केलं आहे आणि या अनुषंगाने सर कार्यक्रमात आपल्याला मार्गदर्शन करतील. सर, आपण चर्चेला सुरुवात करू. तसं पाहायला गेलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये कोरडवाहू जी जमीन आहे, क्षेत्र आहे ते मोठ्या प्रमाणात आहे. तर याचाच नेमका फायदा घेऊन आपण सीताफळ पिकासाठी कशा प्रकारे संधी आहेत, वाव आहे?
सीताफळ हे अतिशय काटक असं फळपीक आहे. हे मुरमाड, हलक्या आणि डोंगर उताराच्या जमिनीमध्ये हे चांगल्या प्रकारे तग धरू शकतं. अतिशय कमी पर्जन्यमान असेल तरीसुद्धा ह्या पिकाची वाढ हे चांगल्या प्रकारे होत असते. आता आपण वातावरणातील बदल बघता पर्जन्यमान दिवसेंदिवस कमी होत आहे.
खरं आहे.
तर ह्या पर्जन्यमानात ह्या पिकाचे लागवड केली असता शेतकऱ्यांना हे फायदेशीर ठरू शकतं. दुसरी गोष्ट, महाराष्ट्रात एकूण लागवडीयोग्य क्षेत्र आहे त्यापैकी 70 ते 80% क्षेत्र हे कोरडवाहू आहे.
खरं आहे. हो.
तर अशा कोरडवाहू ठिकाणाच्या हलक्या आणि मुरमाड जमिनीमध्ये सीताफळ लागवडीसाठी चांगल्या प्रकारचा आपल्याला वाव आहे.
हवामानसुद्धा दिवसेंदिवस बदलत आहे. पावसाचा आत्ता आपण उल्लेख केला की पाऊससुद्धा जे आहे तो पुढं मागे होतो बऱ्याच वेळा. तर या सीताफळ पिकासाठी जे हवामान, अनुकूल हवामान जे आवश्यक आहे ते कशा प्रकारचं आहे?
सीताफळ हे उष्णकटिबंधातील पीक आहे. उष्ण आणि कोरडे हवामान ह्याला चांगलं मानवतं, परंतु कमी थंडी 30 ते 40 डिग्री सेल्सिअस तापमान ह्या पिकासाठी चांगलं मानवतं.
बरं,
पावसाचं प्रमाण साधारण 500 ते 600 मिलीमीटर असावं अपेक्षित आहे.
अपेक्षित आहे. बरं, तर जमिनीबद्दलची माहिती देताना आणखीन कोणते मुद्दे तुम्ही उपस्थित करता?
हलक्या आणि मुरमाड जमिनीमध्ये साधारण सेंद्रिय पदार्थाचं भरपूर प्रमाण असलं पाहिजे. त्या जमिनीचा pH म्हणजे सामू हा 5.5 ते 8.5 असला पाहिजे.
बरं.
दुसरी गोष्ट अशी, सगळ्यात महत्त्वाची, जमीन ही अल्कलीयुक्त नसायला पाहिजे. अल्कलीयुक्त जमिनीत लागवड करू नये. अल्कलीयुक्त चोपण जमीन ह्या जमिनीमध्ये किंवा पाणी साठणारी जमीन ह्या जमिनीमध्ये सीताफळाची लागवड करू नये.
महाराष्ट्राचा विचार करायचा झाला तर सीताफळ पिकासाठी विविध जाती ज्या आहेत, प्रजाती ज्या आहेत त्या उपलब्ध आहेत. पण आपल्या महाराष्ट्राच्या हवामानामध्ये आणि जमिनीला पूरक अशा प्रजाती तुम्ही कोणत्या सुचवाल?
120 जाती आहेत त्याच्या सीताफळाच्या.
बरं.
त्यापैकी 2 महाराष्ट्रामध्ये लागवडीसाठी प्रसिद्ध आहेत. एक म्हणजे फुले पुरंदर आणि दुसरी बाळानगर.
हं.
फुले पुरंदर ही जात महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी 2014 साली शेतकऱ्यांसाठी शिफारसीत केलेली आहे. ह्या जातीचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या जातीची फळे आकाराने मोठी असतात.
हं.
ह्याचा एकूण विद्राव्य घटकाचं प्रमाण ह्याच्यामध्ये 22 ते 24% असतं.
हं, हं.
ह्याचा गर हा रवाळ आणि घट्ट असतो आणि पाकळ्या त्याच्या पांढऱ्या असतात. त्याच्यामुळे रबडीसाठी ह्या जातीला जास्त लोक पसंत करतात.
बरोबर. हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये बियाचं प्रमाण कमी असतं.
अच्छा.
गराचं प्रमाण साधारण 48% गर असतो,
जे रबडीसाठी उपयुक्त आहे.
जे रबडीसाठी उपयुक्त आहे असा. दुसरी जात आहे बाळानगर. ही बाळानगर ही जात आंध्र प्रदेशातील बाळानगर इथून ते विकसित झालेली आहे.
बरं.
ह्याची फळं साधारण 266 ग्रॅमपर्यंत त्या फळाचं एका फळाचं वजन असतं. एकूण विद्राव्य घटकाचं प्रमाण हे 26% असतं.
आता आपण सीताफळाची अभिवृद्धी करण्याची जी प्रक्रिया आहे त्याविषयी जाणून घ्यायचा प्रयत्न करूयात. तुम्ही काय सांगा?
एका झाडापासून अनेक झाडं किंवा अनेक रोपं तयार करणे ह्याला आपण अभिवृद्धी म्हणतो. सीताफळाची अभिवृद्धी ही दोन प्रकारे केली जाते.
हं.
एक म्हणजे बियापासून आणि दुसरी शाकीय अभिवृद्धी.
बरं.
बियापासून अभिवृद्धी करताना चांगल्या मोठ्या आकाराची फळे असलेलं, चांगलं वाढलेलं आणि भरपूर प्रमाणात फळं देणारं झाड हे निवडावं आणि त्याच्यापासून बिया काढाव्यात.
हं.
त्या बिया साधारण एक दिवस पाण्यामध्ये भिजत ठेवाव्यात.
बरं.
त्याच्यानंतर त्या प्रत्येक खड्ड्यामध्ये 2 ते 3 बिया लावाव्यात.
हं.
त्याच्यानंतर साधारण त्याच्यापैकी जे तजेलदार किंवा जे जोमदार रोप आहे, ते जोमदार सशक्त रोप आहे, ते सशक्त रोप ठेवून बाकीची 2 रोपं काढून टाकावीत.
सशक्त. हं, हं. बरं.
आणि नंतर अशा पद्धतीनं ते बियापासून हे लागवड केली जाते. पण बियापासूनचं एक असं हे की तोटा आहे की बियापासून जे रोपं तयार होतात ही सारख्या गुणधर्माची नसतात, गुणवत्ता त्यांची वेगवेगळी असते.
हं. तोटा. हं.
दुसरी शाकीय पद्धत आहे. शाकीय पद्धत मृदकाष्ठ कलम आणि डोळे भरून ह्या दोन पद्धतीने केलं जातं. जी मिळणारी रोपं आहेत ही रोपं सारख्या गुणवत्तेची आणि सारख्या गुणधर्माची मिळतात आणि एकाच वेळी सगळ्याला फळं लागतात.
हं. बरं. सर, आता ही रोपं निर्माण करण्याची जी प्रक्रिया आहे ती कशा प्रकारची आहे?
जानेवारी फेब्रुवारीमध्ये पानगळ झाल्यानंतर ह्या एक गावठी किंवा लोकल गावठी जे रोप आहे, खुंट रोप म्हणायचं त्याला, त्या खुंटावर सुधारित जातीचं कलम हे केलं जातं आणि नंतर ते लागवडीसाठी वापरलं जातं.
हं. हां. बरं बरं. पण सर, आता शाखीय पद्धतीने जी आपण रोपं निर्माण केली आहेत ती तयार होण्यासाठी कालावधी किती दिवसांचा आहे?
शाखीय पद्धतीने तयार केलेली रोपं हे साधारण 1 वर्ष वयाची असावीत.
बरं.
1 वर्ष वयाची झाल्यानंतर ते आपल्या मुख्य शेतामध्ये नेऊन त्याची लागवड केली जाते.
संगोपनादरम्यान आपण जी रोपं आता निर्माण केलेली आहेत त्याची जी काळजी आहे ती कशा प्रकारे घ्यायला पाहिजे?
सुरुवातीच्या काळामध्ये रोपांना पाणी वेळेवर देणं गरजेचं आहे.
हं.
त्याच्यानंतर रासायनिक खतं त्याच्यामध्ये त्यांच्या वाढीसाठी उपयुक्त आहेत, कारण बाल्यावस्थेत असतात रोपं, बाल्यावस्थेत त्यांचं पोषण हे व्यवस्थित झालं तर ते पुढं रोपं चांगल्या पद्धतीनं आपल्या टिकू शकतात.
हं. टिकू शकतात. सीताफळ पिकासाठी जर खात्रीशीर अधिकृत रोपं आपल्याला हवी असतील तर ती साधारण कुठं मिळतात?
महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत राष्ट्रीय कृषी संशोधन प्रकल्प गणेशखिंड पुणे या ठिकाणी नर्सरीमध्ये आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीच्या उद्यानविद्या विभाग नर्सरी आणि रोपवाटिका आणि मध्यवर्ती रोपवाटिका या ठिकाणी ह्या जातीच्या सीताफळांची रोपं उपलब्ध आहेत.
हं. हं. रोपं घेण्यासाठी जी जी प्रक्रिया आहे ती साधारण काय आहे?
रोपं घेण्यासाठी साधारण काय म्हणजे त्यांच्याशी संपर्क साधायचा आणि संपर्क साधून आपल्याला मिळतं असं, किंवा ते आगाऊ त्याचं बुकिंग करणे वगैरे असं काही नाही आहे, त्याचं
ती तिथे गेल्यानंतर सहज आपल्याला उपलब्ध होऊ शकतात.
उपलब्ध होतात.
आता लागवडीकडे आपण येऊयात. सीताफळा पिकाची जी लागवड आहे ती करताना साधारण अंतर किती असायला पाहिजे आणि ती कशी केली जाते?
सीताफळाची लागवड करण्याच्या अगोदर साधारण उन्हाळ्यामध्ये नांगर आणि कुळवणी करणे हे महत्त्वाचं आहे.
बर.
त्याच्यानंतर हलक्या जमिनीमध्ये 4 बाय 4 मीटर आणि मध्यम जमिनीमध्ये 5 बाय 5 मीटर अंतरावर खड्डे काढून घ्यावे. ते खड्ड्याचा आकार 45 centimetre by 45 centimetre by 45 centimetre, म्हणजे 45 सेंटीमीटर लांब, 45 सेंटीमीटर रुंद आणि 45 सेंटीमीटर खोल अशा पद्धतीचा हा खड्डा करून घ्यावा.
बर. खोल. हं. बर.
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 1 ते 1.5 घमेलं शेणखत, 2 घमेले साधारण पोट्याची माती, 1 किलो सिंगल सुपरफॉस्फेट आणि 100 ग्रॅम 1.5 ते 2% भुकटीयुक्त कीटकनाशक ह्या सगळ्याचं मिश्रण करून ते त्याच्यामध्ये खड्डा त्यांनी भरून घ्यावा.
हं. बरं.
त्याच्यानंतर पाऊस पडल्यानंतर त्या खड्ड्याच्या मध्यभागी छोटासा खड्डा घेऊन त्याच्यामध्ये रोप लावावं आणि ते रोप हाताने चांगलं दाबून घ्यावं.
हं.
त्याच्यानंतर त्या रोपाला काठीचा आधार द्यावा आणि ते रोप काठीला साधारण सुतळीने हलकं असं बांधून घ्यावं.
बरं.
अशा पद्धतीने ह्याचं लागवड ही केली जाते.
लागवडीनंतर सीताफळाच्या रोपांची जी काळजी घ्यायला पाहिजे शेतकरी बांधवांनी, ती कशा प्रकारे घ्यायला पाहिजे?
सीताफळाच्या रोपाच्या ज्या फांद्या जमिनीलगत ज्या फांद्या आहेत, जमिनीला टेकलेल्या फांद्या आहेत, ह्या टेकलेल्या फांद्या काय काढून घ्यायच्या.
हं.
त्याच्यानंतर कलम केल्यानंतर जे खुंट रोपाला जे फुटवे येतात ते फुटवे वरचे वेळच्या वेळी ते काढून घ्यायचे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की त्या सीताफळाच्या रोपाला चारी बाजूनी समप्रमाणात, चारी दिशांनी समप्रमाणात वाढतील अशा फांद्या ठेवायच्या.
बरं.
फांद्याची जी गर्दी झालेली, दाटी झाली करत असलेल्या फांद्या आहेत हे काढून टाकायच्या.
हं, हं.
अशा पद्धतीने चारी बाजूला समप्रमाणात विखुरलेल्या जातील अशा पद्धतीने फांद्या ठेवून त्याची पुढं संगोपन करायचं.
सर, लागवडीनंतर मधल्या काळामध्ये म्हणजे फळधारणेपर्यंतच्या काळामध्ये बराच वेळ शेतकरी बांधवांकडे असतो, तर आंतरपिके म्हणून अशा कोणत्या पिकांची निवड शेतकरी बांधव करू शकतात?
आंतरपीक म्हणून घेवडा, ताग, ढेंचा ही हिरवळीची पिकं, हरभरा, मूग, उडीद यासारखी खरीप हंगामात ह्यासारखी पिकं आंतरपीक म्हणून घेतलं जातं.
हं. बरं.
दुसरी गोष्ट एक सगळ्यात महत्त्वाची की काळजी अशी घेतली पाहिजे की आंतरपीक म्हणून भाजीपाला पिकांची वेलवर्गीय भाजीपाला पिकांची लागवड करू नये.
त्या पाठीमागे काय कारण आहे म्हणजे?
त्याचं कारण असं की हे वेलवर्गीय हे कशाच तरी आधाराने वर चढत असतं. ते आपण जर समजा आंतरपीक म्हणून वेलवर्गीय फळं भाजीपाला पिकाची निवड केली तर ते त्या आपल्या सीताफळाच्या मुख्य झाडालाच आधार घेऊन ते वर जातं, त्याच्यामुळे ते झाडाला गुंडाळतं ते.
हं. हं. बरोबर, बरोबर. बरोबर.
तर अशा पद्धतीने ते टाळलं पाहिजे शेतकऱ्यांनी.
आता पाणी हा महत्त्वाचा घटक आहे. या सीताफळ पिकासाठी पाण्याचं व्यवस्थापन जे आहे ते विस्तृतपणे आपण सांगावं.
तसं पाहायला गेलं तर सीताफळाला पाण्याची ही अतिशय कमी प्रमाणात गरज असते. साधारण लागवडीनंतर 3 वर्षापर्यंत उन्हाळ्यात त्याला पाणी दिलं पाहिजे, रेग्युलर उन्हाळ्यात त्याला पाणी दिलं पाहिजे.
हं.
नंतर 3 वर्षानंतर त्याला मध्यम जमिनीत साधारण 10 दिवसाच्या अंतराने आणि हलक्या जमिनीत 4 ते 5 दिवसाच्या अंतराने पाणी हे त्याला दिलं पाहिजे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की आता बरेचसे शेतकरी ठिबक सिंचनाकडे त्यांचा कल वाढत चाललेला आहे.
हं. खरं आहे. हं.
ठिबक सिंचनानं पाणी दिल्यानंतर पाट पाण्यातून जे पाणी देतो ते 60 ते 70% पाणी आपलं वाया जातं. ठिबक सिंचनातून जे पाणी देतो ते आपण जमिनीच्या झाडाच्या बुंद्याजवळ मुळांच्या परिसरात देतो आपण.
बुंध्याजवळ. हं.
त्याच्यानंतर पाण्याबरोबर आपण विद्राव्य खतं देऊ शकतो.
हं.
दुसरं एक महत्त्वाचं की तणांची वाढ ह्या ठिबक सिंचनानं दिल्यामुळं कमी होते आणि पाण्याची पण बचत होते. त्यानंतर खतांची बचत होते.
बरं.
खताची जी स्थिरीकरण होतं किंवा वाहून जातात खतं, ही खतं ह्याच्यातून सुद्धा आपली बचत होते.
बरोबर. 3 वर्षानंतर फळधारणा व्हायला सुरुवात होईल या सीताफळ पिकाला, तर त्यासाठी जे पाणी आहे ते उन्हाळ्यामध्ये त्याचं नियोजन कसं असायला पाहिजे?
जून जुलैमध्ये फळधारणा होते आणि सप्टेंबर ते नोव्हेंबर ह्यामध्ये फळांची काढणी पूर्ण झालेली असते. त्याच्यानंतर उन्हाळ्यामध्ये हेच फळझाड आहे की सुप्तावस्थेत जातं,
सुप्तावस्था म्हणजे काय?
पानगळ होती त्याची आणि सुप्तावस्थेत जातं आणि त्याच्यानंतर पाऊस पडल्यानंतर त्याला परत नवीन पालवी फुटून त्याला फळधारणा होते. त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये पाणी देण्याचं जास्त आवश्यकता नाही.
थोडा पाण्याचा ताण बसला तरी हरकत नाही.
हां, परंतु काय ज्या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांना पाणी उन्हाळ्यामध्ये पाणी उपलब्ध असतं असे शेतकरी उन्हाळ्याचा सुद्धा भार घेतात. साधारण जानेवारी फेब्रुवारीमध्ये झाडाची छाटणी करून त्याला पाणी देऊन बहार धरतात तो.
बरोबर.
परंतु त्याचा असा एक तोटा आहे की उन्हाळ्यामध्ये हवामान म्हणजे उष्ण असतं आणि कोरडं असतं.
खरं आहे.
साधारण फळधारणा होण्यासाठी, सीताफळाची फळधारणा होण्यासाठी 80% त्याला आर्द्रतेची गरज असते. उन्हाळ्यात तेवढ्या आर्द्रता मिळत नाही. तर अशा ह्यासाठी साधारण सीताफळामध्ये बाजरीचं जर आंतरपीक केलं तर बाजरीच्या आंतरपिकामुळं साधारण त्याचं हे आर्द्रता वाढते आणि फळधारणा होते.
बर बर. वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये आपण या सीताफळ पिकावरती आपण बहार घेऊ शकतो, ते कोणकोणते योग्य टप्पे आहेत याविषयी आपण काय सांगाल?
साधारण मृगबहार म्हणजे जून जुलैमध्ये ह्या पिकासाठी आपण सीताफळाचा बहार धरू शकतो.
बर
बहारापूर्वी मग बहार धरण्यापूर्वी काय त्याचे मशागत करावी लागते. साधारण मेमध्ये, एप्रिल मेमध्ये जमिनीत चांगली नांगरून म्हणजे कुळवून हे करायची, कल्टिवेटर मारायचं त्याला.
बर.
कल्टिवेटर मारल्यानंतर त्याच्यामध्ये पानगळ झालेली असते त्याची.
हं.
त्याच्यानंतर त्याच्या ज्या रोगट फांद्या आहेत, नंतर दाटी करणाऱ्या फांद्या किंवा हा काढणीच्या दरम्यान ज्या मोडलेल्या फांद्या असतात त्या मोडलेल्या फांद्या, ह्या सगळ्या फांद्या काढून बाहेर टाकायच्या.
हं.
काही रोगट फळझाडं तशीच झाडाला लटकून राहिलेली असतात. सीताफळाचं वैशिष्ट्य आहे ते. ते काळी पडलेली फळं ही गळून पडत नाहीत, ती तशीच लटकून राहतात.
हं, हं, हं. खरं आहे.
ती सगळी काढून त्याची चांगली विल्हेवाट लावायची त्याची.
विल्हेवाट लावायला पाहिजे.
आणि त्याच्यानंतर जून जुलैमध्ये त्याला पाणी दिल्यानंतर त्याला नवीन फुटवे येऊन फलधारणा होती, फलधारणा होती आणि नंतर साधारण 4 ते 5 महिन्यानंतर त्याला फळं येतात.
हं. चांगल्या प्रकारे पोचलं त्या रोपाला, झाडाला, तर जी फळधारणा आहे ती उत्तम प्रकारची होऊ शकते. तर अन्नद्रव्य व्यवस्थापनाबद्दल आपण काय माहिती द्याल?
सीताफळाला पूर्ण वाढ झालेल्या झाडास साधारण 5-6 वर्षाचं झाड असेल तर त्याला साधारण 50 किलो शेणखत, 6 किलो गांडूळ खत, 250 ग्रॅम नत्र, 125 ग्रॅम स्फुरद, 125 ग्रॅम पालाश अशी मात्रा द्यायची.
हं. बर. हं.
त्यापैकी 250 ग्रॅम नत्राची मात्रा आहे, त्यापैकी अर्धी म्हणजे निम्मी 125 ग्रॅम मात्रा ही जून जुलैमध्ये द्यायची आणि राहिलेली 125 ग्रॅम ही 1 महिन्यानंतर दिली जाते.
बर.
तर आता हे सगळ्यात महत्त्वाचं की खतं देताना ही झाडाच्या जे अन्नद्रव्य किंवा पाणी शोषून घेणाऱ्या मुळे असतात त्या झाडाच्या परिघाखाली असतात.
हं.
काय काय शेतकरी काय करतात, खोडाजवळ टाकतात, तर त्या मुळ्या ह्या खोडापासून लांब असतात, म्हणजे जे साधारण झाडाचा परीघ आहे त्या परिघाच्या खाली असतात.
अच्छा. हं.
आता परीघ जर समजा सगळ्यात सोपी आहे आणि ग्रामीण भागात जर बघायचं म्हटलं परीघ कसा, दुपारी 12 वाजता ऊन कुठं येतं, ऊन खाली आल्यानंतर त्या झाडाची सावली कुठं पडते, ते त्याचा परीघ.
हं. हं. परीघ. अच्छा.
तर अशा ह्या परिघामध्ये खोल चर करून त्याच्यामध्ये शेणखत आणि रासायनिक खतं ही देऊन ही मातीने बुजवायची आणि नंतर त्याला पाणी द्यायचं.
चर करून. हल्ली बघायचं झालं तर रोग किडींचा प्रादुर्भाव सर्वच पिकांवर आणि फळबागांवर होतोय. याला सीताफळ सुद्धा अपवादात्मक नसणार आहे. तर सीताफळ पिकामध्ये साधारण कोणत्या रोग आणि किडींचा प्रादुर्भाव हल्ली आढळून येतोय?
मुळातच सीताफळामध्ये जास्त प्रमाणात रोग नाही आहेत किंवा किडी नाही आहेत, पण ज्यावेळेस फळं द्यायला सुरुवात होते त्यावेळेस पिट्या ढेकून हे किडीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होतो.
बर. हं. बर.
त्याच्यानंतर शास्त्रज्ञांनी एक हे केलं आहे की टी मॉस्किटो बग, डासासारखा एक हे
हं. हं, हं. कीटक आहे.
किडा आहे, कीटक आहे, तर कीटकाचा एक प्रादुर्भाव त्या ठिकाणी होतो.
हं. बर.
आणि रोगाचं म्हणाल तर क्लोरेटोटायकम म्हणजे फळसड, क्लोरोटोटायकम बुरशीमुळं तो होतो.
हं. पण आता या रोगांवर, किडींवर आपल्याला नियंत्रण मिळवायचं असेल तर प्रतिबंधात्मक उपाय काय आखावेत?
सीताफळाची छाटणी केल्यानंतर जमिनीमध्ये क्लोरोपायरिफॉस नावाची भुकटी साधारण 1.5 ते 2% भुकटीयुक्त कीटकनाशक हे जमिनीमध्ये मिसळून द्यावं.
हं. बर.
कारण काय तर त्याचे अंडी हे मिलीबगचे त्या जमिनीमध्ये असतात, तर त्या कीटकनाशकाने ते त्याचं चांगलं कंट्रोल होतं.
हो.
त्याच्यानंतर झाडाच्या भोवती साधारण 15 ते 20 सेंटीमीटर रुंदीचे चिकट टेप चिटकून त्याच्यावर ग्रीस लावलं जातं.
हं, हं, हं. बर.
त्याच्यामुळं खालून जे वर जाणारे जे मिलीबग आहेत ते मिलीबग त्याला चिटकून बसतात आणि तिथंच मरून जातात ते.
हं. ते त्याला आता सीताफळ फळ जे आहे ते काढणीला आलं आहे हे ओळखण्यासाठी काय चिन्ह आहेत किंवा ते ओळखावं कसं?
मगाशी सांगितल्याप्रमाणे जून जुलैमध्ये सीताफळाला नवीन पालवी येते आणि फुलधारणा होऊन फळधारणा होते आणि साधारण 4 ते 5 महिन्यानंतर म्हणजे ऑक्टोबर ते नोव्हेंबरच्या दरम्यान फळांची काढणी होते.
हं.
तर फळांची काढणी करताना पक्वतेची काही लक्षणं आहेत, त्या पक्वतेच्या लक्षणानुसार ती फळांची काढणी केली जाते.
बर.
त्याच्यामध्ये काय केलं जातं की सीताफळाचे डोळे हे मोठे होतात.
हं. बर.
सीताफळाचा रंग हा फिक्कट हिरवा होतो.
हं.
नंतर सीताफळाच्या दोन डोळ्यामध्ये पिवळसर अशी छटा आपल्याला पाहायला मिळते, रेष बागले.
रेष अशी बघायला मिळते. हं.
त्याच्यानंतर काही काही प्रमाणात फळं अशी फाटतात. तर ही त्याची पक्वतेची लक्षणं आहेत.
बर.
मग नंतर हे फळं काढणी झाल्यानंतर त्याची प्रतवारी करायची.
हं.
प्रतवारी केल्यानंतर साधारण बांबूच्या करंड्यामध्ये किंवा कोरोगेटेड बॉक्समध्ये ती भरून मार्केटमध्ये पाठवली जातात.
बरं. सीताफळ पीक जे आहे त्याच्यापासून विविध पदार्थ बनवले जातात, जसं की रबडी हा एक लोकप्रिय पदार्थ आहे ज्याची शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात मागणी आहे लग्न समारंभामध्ये. या व्यतिरिक्त आणखीन काही पदार्थ आहेत, तर यासाठी जी प्रक्रिया केली जाते आणि हे जे कोणते पदार्थ आहेत याविषयी आपण काय माहिती सांगाल?
प्रथमतः त्याचं गर काढणं आवश्यक आहे.
हं.
तर गर हा दोन पद्धतीने काढला जातो. मॅन्युअली हाताने काढला जातो आणि दुसरं एक पल्प मशीन असतं, पल्पर म्हणतात त्याला, त्या पल्प मशीनने काढला जातो.
बर बर. हं.
त्याच्यानंतर तो पल्प पॅक केला जातो आणि कोल्ड स्टोरेजमध्ये किंवा कमी तापमानाला साधारण 2 डिग्री सेल्सिअसला तो साठवला जातो.
बर.
त्याच्यानंतर हा पल्प रबडी, आईस्क्रीम किंवा मिल्कशेक असे जे वेगवेगळे पदार्थ आहेत हे पदार्थ बनवण्यासाठी, बर्फी हे बनवण्यासाठी त्याचा उपयोग केला जातो.
हं. हं, हं.
आणि हे जे पदार्थ आहेत हे मोठमोठे समारंभ, लग्नकार्य, शुभकार्य ह्याला चांगली मागणी आहे त्याच्यामध्ये.
हं, हं. खरं आहे. सह्याद्री वाहिनीच्या प्रेक्षकांना, शेतकरी बंधू भगिनींना सरतेशेवटी काय संदेश द्याल?
तर शेतकरी मित्रांनो, सीताफळ हे कोरडवाहू फळपीक आहे, अतिशय काटक फळपीक आहे हे. ह्याला पाणी कमी लागतं. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या सीताफळावर किडे आणि रोगांचा प्रादुर्भाव हा अतिशय कमी प्रमाणात होतो. सगळ्यात दुसरं आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याला जनावरांपासून ह्याला कोणत्याही प्रकारचा धोका नाही. नंतर हा बाजारभावसुद्धा ह्याला चांगला मिळतो आणि सीताफळाच्या प्रक्रियायुक्त माल तयार करण्यासाठी ह्याला बऱ्यापैकी मागणी आहे.
बरोबर.
ह्यासाठी सीताफळ लागवडीस आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर वाव आहे. अशा पद्धतीनं सीताफळ लागवड केली तर फायदेशीर ठरू शकते.
शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कमी खर्चामध्ये, कमी भांडवलामध्ये आपण सीताफळ पिकाची लागवड जी आहे ती आपण करू शकता आणि यातून चांगला आर्थिक फायदा मिळवू शकता, कारण सीताफळ पिकापासून जे पदार्थ निर्माण होतात याला बाजारामध्ये चांगली मागणी आहे आणि यासाठी लागवडीदरम्यान आणि लागवडीनंतर जी काळजी घ्यायची आहे ती तुम्हाला आजच्या चर्चेतून समजली असेलच. याप्रमाणे आपण आपल्या सीताफळाच्या बागेचं नियोजन जे आहे ते आपण करायला पाहिजे. नाळे सर, कार्यक्रमात आपण सहभागी झालात त्याबद्दल पुणे दूरदर्शनच्या वतीने आपले मनापासून आभार. धन्यवाद.